लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, आमदार मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ, जिल्हा नांदेड यांना प्रदान करण्यात येणाऱ्या मानपत्राचं वाचन मी करतोय. साहेब, आपण शालेय व शालांत परीक्षेत विशेष गुणवत्ता दाखवलेले गुणवंत विद्यार्थी, वैद्यकीय शिक्षण आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलेले तज्ज्ञ व लोक आदरास पात्र असे डॉक्टर आहात. भाजपाचे माजी प्रदेश युवक उपाध्यक्ष म्हणून आपण कुशल संघटक व निवडणुकीतील प्रभावी प्रचारक आणि तरुण, सुशिक्षित आणि समाजाच्या सर्व स्तरावर आपण लोकप्रिय आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आपले काकाश्री कैलासवासी माजी आमदार कर्मवीर किशनराव राठोड व पिताश्री कैलासवासी दलित मित्र आमदार गोविंदरावजी राठोड यांच्या आमदारकीचा, वडिलांचा जिल्हा परिषदेतील सदस्यपदाचा, सभापती पदाचा सहभाग, आई श्रीमती चक्रावतीबाई राठोड आणि वडील बंधू श्री गंगाधररावजी राठोड यांची नगराध्यक्ष पदाची कारकीर्द, आपल्या कुटुंबानं सुरू केलेली शैक्षणिक चळवळ, त्यातून घेतलेल्या अनेक परिषदा, मेळावे, व्याख्यानमाला आयोजन, विमुक्त जाती भटक्या जमिती जमातीसाठी भारतातील पहिलं विद्यानिकेतन, ग्रामीण भागातील महाविद्यालय या माध्यमातून अनेकांशी घनिष्ठ संबंध व सहकार्य यातून आपला तालुकाभर संपर्क हा आपला राजकीय व सामाजिक वारसा आहे. वडिलांच्या दुर्दैवी निधनानंतर दोन हजार पंधरा साली तालुक्यातील जनतेने आपणास आमदार म्हणून स्वीकारले. त्यानंतर दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या दोन्ही निवडणुकात आपण भरघोस मताधिक्याने विजयी झाला. आपल्या मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजय मिळवणारे आपलं आपण पहिले आणि कुटुंबातले तिसरे आमदार आहात. आपली आमदारकी ही मुखेडच्या इतिहासातील सुवर्ण पान आहे. आपला मतदारसंघ तीन राष्ट्रीय महामार्गांनी जोडणे, लेंडी प्रकल्पातील धरणग्रस्तांना न्याय मिळवून देणे, मतदारसंघाला दुष्काळ, अतिवृष्टी यांचा भरघोस निधी देणे, वाडी तांड्या सुधार योजना, ग्रामीण रस्ते, पाणी, वीज, शिक्षण यासाठी आपण परिश्रमपूर्वक काम केले आहे. तसेच शहरामध्ये कैलासवासी गोविंदरावजी राठोड बहुउद्देशीय सांस्कृतिक सभागृह, पुरातन व नवी मंदिरांचा जीर्णोद्धार, मुस्लिम समाजासाठी शादीखाने, विविध समाजांसाठी समाज मंदिरे, बौद्ध समाजासाठी बौद्ध विहार, विश्वकर्मा वाल्मिक मंदिरे, अण्णाभाऊ साठे स्मारक आदींच्या बांधकामातून आपण या मतदारसंघाचा सांस्कृतिक दर्जा उंचावला आहे. मतदारसंघात गुणवंत विद्यार्थी सत्कार, गुरुगौरव, सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार, विविध क्रीडा स्पर्धा, कुस्त्यांच्या कार्यक्रम, शैक्षणिक साहित्य वाटप यातून आपल्या सूक्ष्म विकास दृष्टीचा प्रत्यय या मतदारसंघातील जनतेला आला आहे. मतदारसंघातील आपले अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, सुशिक्षितांचा मोठा वर्ग, आपली आई, जवळची सर्व भावंडे आणि सुविद्य पत्नी डॉक्टर ज्योत्स्ना याही सर्वांचा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. यातून एक आमदार म्हणून आपल्या राजकीय जीवनाला आगळी वेगळी झळाळी आली आहे. आपले नेतृत्व वंचितांचा आधार, युवकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे युवकांचे हृदय सम्राट, विकासाचे निरंतर आणि बेरजेचे राजकारण करणारे म्हणून ख्याती, विरोधकांना टीकेऐवजी विकासाची दृष्टी देणारे, ज्येष्ठ आणि विद्वज्जनांचा आधार आणि सन्मान करणारे, शासकीय योजनांच्या सखोल अभ्यासामुळं एक जाणता आमदार म्हणून प्रभा प्रशासनावर प्रभाव टाकणारे, जनतेसाठी पूर्ण वेळ आमदार ही भक्कम लोकशाहीसाठीची यथार्थ संकल्पना घेऊन आपण पुढे चालले आहात. सर्व समाजासाठी समदृष्टी असलेले तरुण आणि परिपूर्ण असं विकसित नेतृत्व आपल्यामध्ये आहे. मानवता विचार मंच मुखेड ही संघटना धर्म, जात, वंश, राष्ट्र, राज्य, लिंग, गरीब श्रीमंत असा कोणताही भेद न मानता विशुद्ध अंतकरणाने मानवाचे शुद्ध स्वरूप पाहते. आपल्याकडे सुद्धा ही दृष्टी आहे. आपली ही दृष्टी, विकासाचा एकूण दृष्टिकोन व केलेला एकूण विकास यास आम्ही आमचं पूर्ण समर्थन देतो. आपण आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आहात. आपल्या एकूण विकास कार्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक अभिनंदन करतो व पुढील उज्ज्वल भविष्यासाठी आपणास जनतेच्या वतीनं जनसेवेसाठी उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देऊन हे मानपत्र आपणास अर्पण करीत आहे. आपले बाबुराव हनुमंतराव देबडवार, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद मुखेड आणि मानवता विचार मंच मुखेड. या मानपत्राचं लेखन केलेलं आहे सेवानिवृत्त मुख्याध्यापक संस मस्कले यांनी. धन्यवाद.